मित्रांनो, या दिवशी इथे तुम्ही हळदीचं पाणी शिंपडा, तुमच्या घरातली गरिबी नष्ट होईल आणि रातोरात तुमचे नशीब चमकेल. मित्रांनो, हळदीच्या पाण्यामध्ये किंवा हळदीमध्ये असे तत्व असतात जे आपल्या घरातली नकारात्मकता, वाईट शक्ती किंवा कुठल्याही गोष्टीचं प्रदूषण, राहुकेतूचा वास, नजरदोष हे सगळं काही संपवत असतात. असे महत्त्व या हळदीच्या पाण्याला प्राप्त झालेले आहे. म्हणून आपण आपल्या घरामध्ये हळदीचे पाणी शिंपडायला पाहिजे. आता हे कोणत्या दिवशी शिंपडायचे? तर मित्रांनो, या महिन्यात 25 जानेवारीला षटतिला एकादशी आहे. या षटतिला एकादशीच्या दिवशी तुम्हाला हळदीचे पाणी शिंपडायचे आहे. मित्रांनो, षटतिला एकादशीच्या दिवशी भगवान विष्णूंची विधिवत पूजा केली जाते. षटतिला एकादशीच्या दिवशी भक्त 6 प्रकारे तिळांचा वापर करतात. त्यामध्ये तिळाचे स्नान करतात, तिळाचे अर्पण करतात, तिळाचे दान करतात, तिळयुक्त भोजन, तिळाचे हवन आणि तीळ मिसळलेले पाणी पितात. हे व्रत भगवान विष्णूला प्रसन्न करण्यासाठी आणि मोक्ष प्राप्तीसाठी केले जाते. म्हणून षटतिला एकादशीचे खूप जास्त महत्त्व असते. तुम्ही या दिवशी व्रत करावे आणि दुसऱ्या दिवशी हे व्रत सोडावे. या दिवशी विष्णू, राम, कृष्ण यांची पूजा करावी, मंत्रजप करावा, होम हवन जमत असेल तर होम हवन करावे. मित्रांनो, षटतिला एकादशी भगवान विष्णूच्या प्रिय एकादशींपैकी एक मानली जाते. या व्रतामुळे सर्व मनोकामनाची पूर्तता होऊन घरामध्ये सुख समृद्धी येते अशी मान्यता आहे. या व्रतामुळे दुःख आणि गरिबी यापासून मुक्ती मिळते असेही म्हणतात. समजा तुम्ही षष्टतिला एकादशीचे व्रत करू शकला नाहीत तर फक्त कथा ऐकल्याने सुद्धा आपल्याला या व्रताचे पुण्य मिळते. या व्रतामुळे मानसिक आणि शारीरिक पापांपासून मुक्ती मिळते. म्हणून या दिवशी षटतिला एकादशीचे व्रत करायचे असेल तर करा, नाही करायचे असेल, जमत नसेल तर कथा ऐका, पूजापाठ करा आणि त्यासोबतच हळदीचे पाणी घरात शिंपडा. हळदीचे पाणी तुम्ही सकाळी षटतिला एकादशी 25 जानेवारीच्या दिवशी सकाळी उठल्यानंतर अंघोळ वगैरे झाल्यानंतर तुम्ही एका ग्लासामध्ये किंवा एखाद्या वाटीमध्ये पाणी घ्यायचं आहे. पाणी घेतल्यानंतर त्यामध्ये थोडीशी चिमूटभर हळद टाकायची आहे. आपल्या घरात जी आपण स्वयंपाकासाठी, जेवणासाठी वापरतो तीच हळद टाकायची आहे किंवा तुमच्या घरात हळदी कुंकूची देवघरात असेल तर त्यातली हळद घेतली तरी चालेल. आणि ते पाणी एकत्रित व्यवस्थित मिश्रित करायचं आणि नंतर आपल्या 2-3 बोटाच्या साहाय्याने आपल्या संपूर्ण घरामध्ये ते पाणी शिंपडायचं किंवा तुळशीचं पान घ्यायचं आणि तुळशीचं पान त्या पाण्यात बुडवायचं आणि ते तुळशीच्या पानाने आपल्या संपूर्ण घरात, संपूर्ण कोपऱ्यांमध्ये, रूममध्ये, भिंतींवर सगळीकडे ते हळदीचं पाणी शिंपडायचं. घराच्या बाहेर सुद्धा शिंपडायचं. याने घर तुमचं पवित्र होईल, शुद्ध होईल, नकारात्मकता, कोणत्याही प्रकारचे दोष, आजार, गरिबी, दरिद्री, दुःख, अडचणी सगळं काही नष्ट होईल. म्हणून मित्रांनो, हे हळदीचं पाणी या 25 जानेवारीला षटतिला एकादशीच्या दिवशी तुमच्या घरामध्ये तुम्ही नक्की शिंपडा. ही माहिती आवडली असेल तर लाईक आणि शेअर करा. काही प्रश्न असतील तर कमेंट्सद्वारे विचारा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.